केलेलं आहे. त्यासोबतच ई टी पी बी एस म्हणजे सर्व्हिस वोटरची जे आपल्याला बॅलेट्स येतात त्यासाठी आपण दोन टेबल ठेवलेले आहेत. त्यांची स्कॅनिंग पूर्ण झाल्यानंतर प्रत्यक्ष बॅलेटवर नंतर ह्या सात टेबलवर त्यांची मतमोजणी होते. हे सोडून आपण ई व्ही एम मशीनवर जे काउंटिंग घेतो त्याचे चौदा टेबल आपण केलेले आहे आणि या अनुषंगाने आपली अकोले मतदारसंघाची पूर्ण तयारी झालेली आहे आणि आम्हाला विश्वास आहे की आपण कुठलीही अडचण न ठेवता आणि कुठल्याही बाबीमध्ये अडचण न आणता हे सर्व मतमोजणी प्रक्रिया पार पाडू. धन्यवाद.
अ, साहेब, एकूण अ, किती फेऱ्या होतील?
आपल्याकडे तीनशे सात मतदान केंद्र असल्यामुळे आपण चौदा टेबलवर बावीस बावीस राऊंड घेत असतो.
अच्छा. अ, साहेब, अ, जे काही उमेदवार असतील, जे काही अपक्ष उमेदवार असतील, त्यांच्यासाठी काही ग्राउंड तुम्ही सजेशन केले असेल की कुठे कोण असणार आहे, असं काही नियोजन झाले आपल्याकडे?
ज्याप्रमाणे काही उमेदवारांची आणि लॉ अँड ऑर्डरच्या अनुषंगाने पोलिसांची तशी मागणी होती, पोलीस प्रशासनाशी चर्चा करून पोलीस प्रशासनाने निश्चित केलेल्या जागा त्या काहीच वेळात आम्हाला कळवतील. पोलीस प्रशासनाने याबाबत सर्वतोपरी खबरदारी घेतली असेल याची आम्ही खात्री करतो.
अ, साहेब, एकंदरीत किती वाजता मतमोजणीला सुरुवात होईल आणि अंदाजे किती वाजेपर्यंत ते पूर्ण होऊ शकेल?
ज्याप्रमाणे आयोगाने मतमोजणीची वेळ निश्चित केलेली असते, सकाळी ठीक आठ वाजता आपली मतमोजणी सुरू होईल. सुरुवात ही नेहमीप्रमाणे पोस्टल बॅलेटपासून होते आणि साडेआठ वाजता शार्प आपण ई व्ही एमचं काउंटिंग सुरू करतो. जसे आपण बघतो आहोत की आपल्याकडे ज्याप्रमाणे एकाहत्तर पॉईंट अठ्ठ्याण्णव टक्के मतदान झालेलं आहे, त्या अनुषंगाने ही मतमोजणी प्रक्रिया आपल्याला दुपारी तीन ते चार वाजेपर्यंत पूर्ण होईल.
अ, साहेब, अ, जे काही अ, तुमचे कर्मचारी असतील, ज्यांना अ, आधार अ, कार्ड असेल, अधिकृत जे अधिकारी आतमध्ये येतील, कोणाकोणाला आतमध्ये आता परवानगी देण्यात येणार आहे?
खूप महत्त्वाचं आहे. आयोगाने आणि ज्या मतमोजणीसाठी आवश्यक असणारा स्टाफ यासाठी निश्चित केलेला असतो, त्या अनुषंगाने ऑब्झर्वर्स आहेत, R O, A R O आणि यासोबतच मतमोजणीसाठी प्रत्यक्ष जे सुपरवायझर्स आणि असिस्टंट हे नेमलेले असतात. यासोबतच प्रत्येक टेबलवर मायक्रो ऑब्झर्वर नेमलेले असतात. हा काउंटिंग स्टाफ जो आहे त्याला आपण I card देत असतो आणि त्यांनाच परवानगी असते. हे सोडून जे उमेदवारांचे मतमोजणी प्रतिनिधी आहेत तर त्यांना टेबलनिहाय नेमणूक केल्याची आपण त्यांना आदेश पारित झालेले आहे. त्या अनुषंगाने त्यांना जाळीच्या बाहेरून मतमोजणी प्रक्रिया पूर्ण बघण्याची मुभा दिलेली असते. पण ह्या सर्व गोष्टींमध्ये एक आवश्यक आहे की कुठलाही मोबाईल अलाउड नसतो आणि आयोगाच्या सूचनेप्रमाणे माननीय ऑब्झर्वर साहेब, आर ओ आणि ए आर ओज हे सोडून इतर कुठलेही मोबाईल आपण अलाउ करत नाही. तीच सूचना सर्वांना लागू राहते. हे सोडून आपला जो ऑफिस स्टाफ आहे, जो केटरिंगमध्ये प्रत्यक्ष मोजणी नसेल तरी एक
ओके.
उद्या आपल्याकडे अकोला विधानसभा मतदारसंघाचा <clears throat> निकाल लागणार आहे. तर मी अकोलावासी जनतेला आवाहन करू इच्छितो की सदर निकाल हा आपण आपापल्या घरी बघावा. त्यामध्ये आपल्याकडे इलेक्ट्रॉनिक माध्यम आहेत, तसंच व्हॉट्सअप आहेत, फेसबुक आहेत आणि इतर इंस्टाग्राम वगैरे सगळ्या ठिकाणी हा निकाल प्रदर्शित होऊ शकतो. आपण सर्वांनी जर अकोला शहरामध्ये गर्दी केली तर इथं ट्रॅफिक जाम होऊ शकते. या अशा गोष्टी घडू नये म्हणून सर्व जनतेला मी एक आवाहन करतो की शक्यतो आपल्या आपल्या घरी बसून सगळ्यांनी निकाल पाहावा. ह्या उद्याच्या निकालासाठी किंवा मतमोजणी बंदोबस्त आम्ही चांगल्या प्रकारे लावलेला आहे. आम्हाला वरिष्ठांनी सूचना दिल्या त्याप्रमाणे आम्ही कारवाई केलेली आहे. उद्याच्या बंदोबस्तासाठी जवळपास तीन पी आय आहेत, त्यानंतर आठ P S I P I आहेत, त्यानंतर शंभर कर्मचाऱ्यांचा योग्य तो बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. तसेच सी आर पीचं एक प्लाटून आहे, सी आर पीचे अधिकारी आहेत, त्यानंतर एस आर पी एफचं एक स्वतंत्र प्लाटून आहे, त्यांचे अधिकारी आहेत. आणि अशा प्रकारे आपण संपूर्ण टाऊनमध्ये आणि खेडोपाडीसुद्धा व्यवस्थित बंदोबस्त लावलेला आहे. तसेच आपल्या गावाकडचे जे गावं आहेत सर्व पोलीस पाटील यांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. त्यांनीसुद्धा सतर्क राहून आपल्या गावामध्ये योग्य ती काळजी घ्यावी असं त्यांनासुद्धा बजावण्यात आलेलं आहे. त्यानंतर काही लोक निकालाच्या अनुषंगाने काहीतरी मेसेज पाठवत असतात. असे मेसेज कोणी कोणाला पाठवू नये. असे मेसेज की ज्यामुळे कोणातरी भावना दुखवतील किंवा धार्मिक गोष्टी किंवा इतर काही असतील, कोणाच्या मना मनाला वाईट वाटेल अशा प्रकारचे मेसेज कोणी पाठवू नये. याकरता मी आर्मी लोकांनासुद्धा ग्रुपवरून आवाहन केलेलं आहे की त्यांनी स्वतः ॲडमिनने ॲडमिनने काय करायचं आहे की ती सेटिंग व्यवस्थित बदलून घ्यायची आहे आणि ॲडमिशन कोणी प्रसारित करणार नाही मेसेज, याची काळजी घ्यायची आहे. त्यानंतर जे उपद्रवी लोक आहेत त्यांना आम्ही बी एन एस नवीन कायद्यानुसार एकशे अडुसष्टप्रमाणे नोटीस देणार आहोत. त्यावर सुद्धा आमचं बारकाईने लक्ष राहणार आहे. तसंच <clears throat> बंदोबस्त आम्ही आलेल्या सर्व अधिकारी व्यव चांगल्या प्रकारे बंदोबस्त करतील याची आम्ही काळजी घेत आहोत. त्यानंतर महत्त्वाचे तीन गोष्टी महत्त्वाच्या दोन तीन गोष्टी अजून राहिलेल्या आहेत. त्यामध्ये पक्षवाईज आम्ही सगळ्यांना वेगवेगळ्या ठिकाणी जागा दिलेल्या आहेत. त्यामध्ये म्हणजे कोणी एकत्र येणार नाही, एकमेकाचे कार्यकर्ते आणि काय लॉ कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची काळजी घेण्यात आलेली आहे. त्यासाठी बाजारतळ येथे राष्ट्रवादी शरद प पवार काँग्रेस गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांना यांच्या कार्यकर्त्यांना थांबण्यासाठी तिथं जागा दिलेली आहे. त्यानंतर त्यांच्या शेजारी पुढं आपलं तलाठी कार्यालय आणि जो डावी तलाठी कार्यालय आणि सर्वोदय विद्यालय ते डाव्या साईडचा म्हणजे इगतपुरी घोटी जो रोड जो आहे त्या उज इकडून जाताना उजव्या साईडला त्यांना ती जागा करून दिलेली आहे. आणि तेथील दुकानदारांना सुद्धा भेटलो आम्ही, तर त्यांनी सांगितलं की आम्ही स्वयंस्फूर्तीने आमची दुकाने बंद ठेवणार आहोत. त्यांनी खूप सहकार्य केलेलं आहे. त्यानंतर अगस्ती विद्यालयाची जागा आहे ती लहामटे साहेबांसाठी दिलेली आहे. तर सर्व कार्यकर्ते आपापल्या दिलेल्या जागेच्या ठिकाणी जातील आणि तिथं आपण ध्वनी क्षेपणाची व्यवस्था करून दिलेली आहे. तर आम्ही आशा करतो की सर्व लोक आम्हाला सहकार्य करतील. त्यानंतर आपण बाजारतळापासून तर कोर्टापर्यंतचा सर्व रस्ता लॉक केलेला आहे, त्याचे म्हणजे फिक्स बॅरिकेडिंग असतील. त्यानंतर तलाठी कार्यालयापासून तर आपलं तहसील कार्यालयापर्यंतसुद्धा तो रस्ता पूर्ण पॅक असेल आणि ही पूर्ण संपूर्ण जी जागा आहे तर ही निर्मनुष्य करण्यात येईल. याची सर्वांनी वाहनधारकांनी किंवा जे स्थानिक लोक राहणार आहेत त्यांनी सर्वांनी या गोष्टीवर लक्ष घ्यायचं आहे की त्यांनी उद्याच्या दिवस दुपारपर्यंत पोलीस डिपार्टमेंटला सहकार्य करावे आणि रस्त्याच्या बाबतीत त्यांनी जो पर्याय रस्ता असेल त्याचा वापर करावा. तसेच अकोलेकरांना मी सांगू इच्छितो की आपण सर्व सुजाण नागरिक आहात, आम्हाला सुद्धा अकोलेकरांचा अभिमान आहे. तर आपण आतापर्यंत आम्हाला जे सहकार्य केलं संपूर्ण निवडणुकीमध्ये, कुठंच मला अभिमान मी याच्यासाठी म्हणतो की कुठेतरी बाकीचे जर आपण विचार केला तर कुठे ना कुठे ना काहीतरी घटना घडलेल्या आहेत, परंतु अकोलामध्ये किंवा अकोला संपूर्ण विधानसभा क्षेत्रामध्ये एकही एन सी दाखल झाले नाही. हा निसा पोलीस डिपार्टमेंटचा डिपार्टमेंटचं काम नसून अकोलेवासी जनतेने आम्हाला खूप भरभरून सहकार्य केले, त्याच्यामुळेच आपली संपूर्ण निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पडलेली आहे. आणि उद्याचा शेवटचा दिवस आहे, उद्या निकाल लागणार आहेत. तर ज्यांचे निकाल लागल्यानंतर सर्व जनतेने संयम ठेवायचा आहे, कोणी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही अशा प्रकारे वागून आम्हाला सहकार्य करायचं आहे. आणि आपण अशा सहकार्याला पोलीस डिपार्टमेंट शंभर टक्के करणार अशी मी खात्री बाळगतो. आणि उद्या दिवस आपण शांततेत पार पाडू एवढे बोलून मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.